भाजी. तर त्यासाठी पनीर घेतलेलं आहे. हे पनीर दोनशे ग्रॅम आहे वाटते, दोनशेच ग्रॅमचं आहे पनीर. तर अमूल मलाई पनीर. तर आता चपाती बनवून घेतलेली आहे आता, आणि पनीर करायचं आहे त्या त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे खडा मसाले घेतलेले आहेत, नसतील आवडत तर नाही घेतले तरी चालतंय. अद्रक, लसूण, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, खोबरं पण नाही टाकलं तरी चालतंय. आणि चार पाच काजू घेतलेले आहेत, टोमॅटो कट करून, आणि कांदा, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर. तर आता आहे ना मी कांदा थोडं परतून घेत आहे तेलामध्ये. कांदा आणि खोबरं दोन्ही पण टाकले परतायला, लसूण पण आणि खडे मसाले. तर हे थोडंच परतून घेणार आहे, खूप जास्त परतून नाही घेणार. टोमॅटो टाकून घेत आहे आणि हे अद्रक आणि काजू हे पण, कढीपत्ता पण. तर धना पावडर असेल तर धना पावडर टाका. तर मी इथे ना धने टाकत आहे भाजायला. तो कांदा, अद्रक, लसूण, काजू, धने, खडे मसाले सगळं छान भाजून घेतलेलं आहे. आता हे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि थंड होऊन देते, मग पेस्ट करून घेते, कट करून घेते हे थंड होईपर्यंत. तर पनीर आहे ना कट करून घेतलेलं आहे. तर असे मोठाले क्यूब करून घेऊ शकता किंवा असे छोटाले पण करू शकता. काय हे वाटण करून घेते. तर पापड तळून घेतलेला आहे. आता हे पनीर फ्राय करून, शालो फ्राय करून घ्यायचं आहे.
यामध्ये मीठ टाकून घेत आहे, कारण पनीर मग चवीला छान लागतं. मटर घेतलेले आहे, तर हे फ्रोझन मटर घेतलेले आहेत, वाटाणे. आता हे फ्राय फ्राय झालेलं आहे, तर आता हे काढून घेत आहे, करून घेत आहे. तेलामध्ये ना बटर टाकून घेत आहे, म्हणजे कढईमधल्या तेलामध्ये टाकून घेते, टाकून घेणार आहे. आणि हा बारीक कांदा कट करून घेतलेला आहे, ते छान परतून घ्यायचा आहे. मसाला टाकून घेत आहे थोडासा, एक चम्मच व्हेज कोल्हापुरीचा मसाला टाकून घेतला. हा सो सोहाना पनीर मसाला, लाल तिखट आणि आपण ॲड करू शकतो. आणि पेस्ट परतायची पण गरज नाही, कारण आधीच हे कांदा टोमॅटो हे भाजून घेतलेलं आहे त्यामुळे. आणि यामध्ये ना एकदम थोडीशी आपल्याला आहे ना साखर टाकून घ्यायची आहे, पाहू शकता एवढी साखर. अर्धा चम्मच दही टाकलेला आहे, आंबट नसलं पाहिजे हे दही. कोथिंबीर शकता कसं साईडने तेल सुटायला लागलेलं आहे, तर मसाला आता छान परतायला लागलेला आहे. संध्याकाळचं बाहेरचं वातावरण पाहू शकता कसं दिसतंय. तर आता आहे ना रेल्वेचा आवाज येतोय, ट्रेन आली रेल्वे. तर रेल्वे चालली, साडेआठ वाजून गेले तर टाकून घ्यायचे आहेत, धुवून घेतलेत मी. आणि पनीर सोबतच टाकायचं आहे, कारण हे शेंगामधले ताजे वाटाणे नाही तर त्यामुळं लवकर शिजतात. आता यामध्ये पाणी टाकून घेत आहे, घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेत आहे.
चवीनुसार मीठ टाकून घेतले. सोनाचा मसाला आहे, याने भाजी छान होते टेस्टला, पण असा कलर आहे ना, कारण गरम मसाल्यासारखा आहे याचा कलर, तर मग भाजीला असा लाल कलर, खूप जास्त लाल कलर येत नाही. आणि जो आपण दुसरा आहे सोनाचाच आहे तो पण पाकेट, त्यामध्ये ना लाल मसाला नाही, लाल एव्हरेस्ट का सोनाचा आहे, सोनाचाच आहे, त्यामध्ये लाल निघतो. उकळी आलेली आहे. आता यामध्ये पनीर आणि मटर टाकून घेत आहे. आणि आपले शेंगाचे फ्रेश वाटाणे असतील तर ते आधीच टाकायचे, म्हणजे जेव्हा आपण ही ग्रेव्ही ही परतून घेतो ना पेस्ट कांदा टोमॅटोची, तेव्हा टा टाकायचे. आणि आता एक ते दोन तीन मिनिट होऊन द्यायची ही भाजी पनीरच्या भाजीमध्ये. तर या मटर पनीरची भाजी खायला किती छान झालेली आहे, क्रीमी एकदम छान टेस्टी मलाईदार.